नमस्कार, संजय गांधी निराधार योजनेतील सर्वच लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची अशी बातमी, कारण की कालपासून लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती नव्या पद्धतीने म्हणजेच डी बी टी अंतर्गत लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती डी बी टी अंतर्गत पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. तर आता या ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेत संपूर्ण काही माहिती पाहू, कारण की आपल्यातीलच खूप साऱ्या लाभार्थ्यांनी आपल्याला कमेंट करून कळवलं आहे की दादा आम्हाला आज दीड हजार रुपये जमा झाले, तर कुठे कुठे पैसे जमा झाले संपूर्ण काही माहिती पाहू, त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसंच जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचं आहे. चला तर आता या ठिकाणी तुमचा जास्त वेळ नाही घेता आपण आपल्या व्हिडिओ सुरू करूयात आणि कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेत, तुम्हाला कधी मिळणार आहे ए टू झेड अशी माहिती पाहू, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. तर आता या ठिकाणी आपल्याला एक नंबरलाच कमेंट आली मोहन मोरडे यांची, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर ते म्हणतात अहिल्याबाई नगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यात मला पैसे डी बी टी अंतर्गत जमा झालेत. तर आता या ठिकाणी यांना किती पैसे मिळाले ते सांगितलं नाही, परंतु आता या ठिकाणी जर पाहिलं अहमदनगर जिल्हा म्हणजेच आता अहिल्यानगर नाव यांचं ठेवण्यात आले, तर आता ठिकाणी अहमदनगरचं नाव अहिल्याबाईनगर झाले या ठिकाणी सर्वांना माहिती पाहिजे. तर आता ठिकाणी जवळपास अहिल्याबाईनगरमध्ये सर्वच जे काही तालुके आहेत त्या सर्वच तालुक्यामध्ये डी बी टी अंतर्गत दीड हजार रुपये पैसे जमा झाल्याचे आपल्याला दिसून आले आहेत. त्यामधील कोपरगाव असो, पारनेर असो आणि इतर खूप सारे तालुके आहेत जिथून आपल्याला कमेंट आले आहेत की आम्हाला आज डी बी टी अंतर्गत पैसे जमा झालेत. तर अहिल्याबाई नगर जिल्ह्यामध्ये खूप साऱ्या जणांना पैसे मिळाले, या ठिकाणी कोणालाही चिंता करायची गरज नाही, सर्वांना या ठिकाणी पैसे मिळाल्याचे आपल्याला दिसून येत आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा पाहूयात, तर कोणता जिल्हा आहे ते पाहूयात. तर आता या ठिकाणी एक नंबरच आपल्याला कमेंट आले, महादेव दरेकर म्हणतात उस्मानाबाद जिल्हा तालुका तुळजापूर दीड हजार रुपये आज जमा झाले आहेत, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्यानंतर परत एकदा खाली जर आलं तर बंडू गव्हाणे म्हणतात अहिल्याबाई नगर दीड हजार रुपये जमा झाले. त्याच जर खाली आलं तर किरण म्हणतात गडचिरोली जिल्हा डी बी टीने दीड हजार रुपये जमा झाले आहेत, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्यानंतर जर खाली आलं तर पळस देशमुख म्हणतात खामगाव आले दीड हजार रुपये. तर अशा काही पद्धतीने खूप साऱ्या जणांना आज डी बी टी अंतर्गत पैसे जमा झालेत, तुम्हाला देखील मिळणार आहे. यानंतर जर पुढे पाहिलं आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झाले ते जाणून घेऊयात. यामध्ये जर पाहिलं तर आता या ठिकाणी आपल्याला परत एक कमेंट आले, अभिमन्यू म्हणतात आपल्याला सर मला काल अठरा तारखेला डी बी टी अंतर्गत अहमदनगर जिल्ह्यामध्ये परत एकदा पैसे जमा झालेत. तर अहिल्याबाईनगरमध्ये खूप साऱ्या जणांना पैसे मिळाले, आपण व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला सांगितलं आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही, कारण की अहिल्याबाईनगरमध्ये सर्व जणांना या ठिकाणी पैसे जमा झाल्याचे आपल्याला दिसून येत आहे. तर आता या ठिकाणी इतर जिल्ह्यामध्ये सर्वांना पैसे मिळणार आहे, चिंता कोणालाच करायची गरज नाही, कारण की आता या ठिकाणी डी बी टी झाल्यामुळे एकदम प्रक्रिया एकदम सोपी झाली आहे. एकाच वेळी सर्वांना या योजनेचा लाभ मिळत आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही. जसे तुमच्या जिल्ह्यामधील तहसील कार्यालयामध्ये यादी बनवण्याचं काम कंप्लीट होईल, त्यानंतर तुमच्या खात्यावरती सुद्धा लवकरच पैसे जमा होणार आहेत. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची काळजी तुम्हाला करायची गरज नाही. आता त्यानंतर पाहूयात.
आता यानंतरची कमेंट आहे आपल्याला इलियास खान. तर लातूरमध्ये सुद्धा दीड हजार रुपये जमा झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता. तीन तासापूर्वी आपल्याला या ठिकाणी इलियास खानने कमेंट करून कळवलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर सर्वांना पैसे मिळणार आहे. त्यानंतर पाहूयात. तर आता यानंतरचे कमेंट पाहूयात कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा आहेत. तर या ठिकाणी पाहू शकता रमेश वावे यांनी आपल्याला कमेंट करून कळवले की तालुका नवापूर, गाव चिंचपाडा, दिनांक अठरा एक दोन हजार पंचवीसला दीड हजार रुपये जमा झाले आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर चिंचपाडामध्ये सुद्धा अठरा तारखेला म्हणजेच कालच दीड हजार रुपये जमा झाले आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्यानंतर पुढे येऊयात. पुढे जर आलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा पैठण तालुक्यामध्ये दीड हजार रुपये जमा झाले आहेत, ते पण डी बी टी अंतर्गत. या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता. त्यानंतर पुढे येऊयात. पुढे आल्यानंतर पाहिलं तर पारनेरमध्ये सुद्धा डी बी टी अंतर्गत पैसे जमा झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. तर या ठिकाणी पाहू शकता वसंत शेळके यांनी आपल्याला कमेंट करून कळवले पारनेर डी बी टी मार्फत दिव्यांग पेन्शन जमा, तर किती दीड हजार रुपये वसंत शेळके यांनी कमेंट करून कळवले. या ठिकाणी आता तुम्हाला देखील कमेंट करून कळवायचं आहे तुमचा जिल्हा कोणता आणि तुम्हाला किती पैसे मिळत, कारण की इतर लाभार्थ्यांनासुद्धा कळेल कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झाल्याचे आहे आणि कुठे कुठे पैसे जमा होण्याचे बाकी आहे. त्यामुळे लवकरात लवकर कमेंट करून कळवा, तुमचा जिल्हा टाका, तुम्हाला किती पैसे जमा झालेत नक्कीच कमेंट करून कळवा, कारण की इतर लाभार्थ्यांना याचा फायदा नक्कीच होणार आहे. त्यामुळे नक्की कमेंट करायचे आहे. तर मित्रांनो, असं होता माहितीपूर्ण असा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करा, कारण की अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.